कानून के हाथ बडे लंबे होते, कानून अंधा होता है, असे अनेक फिल्मी डायलॉग्स तुम्ही चित्रपटांच्या माध्यमातून, सिरियलच्या माध्यमातून ऐकले असतील. कायदा हा आंधळा असतो याचा अनुभव अनेकदा सामान्य जनतेला येतोच, परंतु अनेक पॉवरफुल लोक आपल्या मनाप्रमाणे आणि इच्छेप्रमाणे कायद्यासोबत खेळतात आणि त्याचा आपल्या बाजूने वापर करून घेतात, याची देखील उदाहरणं आपण आसपास पाहत असतो. आजचा हा किस्सा आहे एका मंत्र्यांचा, जे सध्या महाराष्ट्र सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री आहेत आणि ज्या विभागाचे ते मंत्री आहेत त्याच विभागाच्या एका सहाय्यक आयुक्तावर बांगडा फेकल्याचा आरोप त्यांच्यावर झाला होता. मंडळी, त्या घटनेचा CCTV होता, व्हिडिओ होता आणि व्हिडिओ असल्यानंतर सुद्धा, सगळं काही असल्यानंतर सुद्धा न्यायालयानं त्यांची निर्दोष मुक्तता केली आहे. काय आहे प्रकरण पाहूयात. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. हा किस्सा आहे 6 जुलै 2017चा. त्यावेळी काँग्रेसचे आमदार असलेले आजचे राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री nitesh rane यांनी 6 जुलै 2017ला एक आंदोलन केलं होतं. मुद्दा होता मच्छीमारांच्या संदर्भातला. मच्छीमारांच्या संदर्भातलं तिथे आसपास एक आंदोलन होतं आणि त्या आंदोलनासाठी त्यांनी तिथले सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त जे आहेत त्यांची भेट घेण्याचं ठरवलं. तर मुद्दा असा होता की तिथे नेट, पार्सनेट नेट होती, त्या नेटचा वापर जास्तीत जास्त होत होता, ज्याचा फटका जे स्थानिक मच्छीमार आहेत त्यांना बसायचा. त्यांच्या मागण्या घेऊन nitesh rane हे त्या सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त सिंधुदुर्ग प्रदीप वत्स यांना भेटण्यासाठी तिथे गेलेले होते, यांना निवेदन देण्यासाठी गेले होते. त्यावेळी विविध गट त्यांच्याकडे गेल्यानंतर तिथे प्रदीप वत्स यांनी आता कोर्टात काय सांगितलं, एक व्हिडिओ आला की त्या व्हिडिओमध्ये नितेश राणेंनी रागामध्ये येऊन प्रदीप वत्स यांच्या टेबलवर एका व्यक्तीने बांगडे मासे टाकले आणि त्यांनी तो एक मासा प्रदीप वत्स यांच्यावर फिरकावला. त्या घटनेनंतर एक दिवस nitesh rane यांना त्याच दिवशी अटक करण्यात आली आणि त्याच दिवशी त्यांना जामीन देखील मंजूर झाला. अटक झाल्यानंतर जेव्हा ते बाहेर आले तेव्हा त्यांनी स्पष्ट केलं, माध्यमामध्ये सांगितलं की मासे फेकल्याचा मला कुठलाही पश्चाताप नाही. जर कुणी इथे भ्रष्टाचार करत असेल आणि त्याचा फटका जर इथल्या स्थानिक मच्छीमारांना बसत असेल तर स्थानिक मच्छीमारांसाठी हा nitesh rane हा गुन्हा वारंवार करेल. अर्थात त्यांनी कन्फेस केलेलं होतं की मीच त्या सहाय्यक आयुक्तावर मासा फेकलेला आहे. त्या घटनेचा व्हिडिओ जो आहे तेव्हा पण माध्यमावर सगळीकडे होता. त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे असं दिसतंय की nitesh rane प्रदीप वत्स यांच्या तोंडावर मासा फेकून मारतायत. शासकीय कामात दखलंदाजी करणे, शासकीय कामात अडथळा निर्माण करण्याचा गुन्हा, बेकायदा गर्दी जमावल्याचा गुन्हा, सरकारी कर्मचाऱ्याला धमकी देण्याचे गुन्हे, असे विविध गुन्हे त्यावर त्यांच्यावर त्यावेळी लावण्यात आलेले होते. ते त्यावेळी काँग्रेसमध्ये होते म्हणून कारवाई सुद्धा व्यवस्थित झालेली होती. परंतु आज अगदी 21 मे ला जेव्हा कोर्टामध्ये या सगळ्या प्रकरणातली सुनावणी झाली तेव्हा मात्र कोर्टाने जो निर्णय दिला तो अनेकांच्या भुवया उंचावणारा आहे. काय म्हटलेलं आहे कोर्ट ते या संदर्भात काय म्हटलेले ते आपण पाहूयात. खटल्याच्या सुनावणी दरम्यान कोर्टाने काय म्हटले, याच्या आधी ज्यांच्यावर हा हल्ला झाला होता, ज्यांच्या तोंडावर हा मासा फेकला होता, ते वस्त काय म्हणाले तर त्या दिवशी मासेमारी संबंधित विषयावर चर्चा करण्यासाठी विविध गट माझ्याकडे आले होते, त्यामुळे केबिनमध्ये गर्दी झाली. आमदार nitesh rane यांनी निवेदन वाचत दिले होते. ते वाचत असतानाच एका अज्ञात व्यक्तीनं माझ्या टेबलावर टोपलीवर बांगडे मासे फेकले आणि त्या फेकल्यानंतरच एक मासा माझ्या गालावर आदळला, कोणीही तो माझ्यावर फेकलेला नाही. मत्स्य विभागाच्या अधिकाऱ्यांसह इतर 4 जणांनी सुद्धा असाच दावा केला. गुन्हा करताना त्यांना कुणीच पाहिलेलं नव्हतं असं त्यांनी म्हटलं. FIR मध्ये सुद्धा असा दावा होता की nitesh rane यांनी वस्त यांना खुर्चीत आडवं ठेवत शिवीगाळ केली, मात्र त्यावेळी बराच गोंधळ असल्यामुळं तिथं काय घडलं हे नीट ऐकू आलं नाही असं इतर साक्षीदार त्या ठिकाणी म्हणाले. न्यायालयानं नमूद केलं की तपास अधिकाऱ्यांनी आरोपींची ओळख परेड जी आहे ती केलेली नाही. यासोबतच आदेश देताना अतिरिक्त सत्र न्यायाधीश VS Deshmukh काय म्हणाले की आरोपींनी कर्तव्यावर असलेल्या सरकारी अधिकाऱ्याला कर्तव्य बजावत असताना रोखले याबाबतचा एकही ठोस पुरावा समोर आलेला नाही. तसेच सहाय्यक आयुक्त प्रदीप वस्त यांना धमकावल्याचा किंवा त्यांच्यावर हल्ला झाल्याचा एकही प्रत्यक्ष साक्षीदार नाही. त्यामुळे सरकारी अधिकाऱ्याच्या कामात अडथळा आणल्याचा गुन्हा जो आहे तो सिद्ध होत नसल्यामुळे nitesh rane आणि त्यांच्या 30 साथीदारांची निर्दोष मुक्तता करण्यात येते. अर्थात सांगितलं असं, ह्या व्हिडिओमध्ये दिसणारी जी व्यक्ती आहे, जे आसपासचे 15-20 लोक नितेश राणेंच्या मागे आहेत, ते तिथे कोणी उपलब्ध नव्हते, इथे उपस्थित नव्हते. तो बांगडा मासा जो आहे तो बांगडा मासा नितेश राणेंनी फेकून नव्हता मारला, तर त्या एका अज्ञात व्यक्तीनं, जो व्हिडिओमध्ये दिसतोय पण तो अज्ञात आहे, त्या व्यक्तीनं टेबलावर मासे फेकले आणि त्यातला एक मासा उडाला आणि प्रदीप वस्त यांच्या गालावर लागला. अर्थात अशा पद्धतीचं सगळी काही घटना व्हिडिओमध्ये क्लिअर दिसत असताना कोर्टामध्ये मात्र पुराव्याअभावी आणि असं काही घडलं नसल्यामुळे, साक्षीदार नसल्यामुळे नितेश राणेंची निर्दोष मुक्तता झालेली आहे, त्यांची करण्यात आलेली आहे. आपल्याकडे एक म्हण आहे सध्या की तुम्हाला जर कुठल्याही गुन्ह्यातून मुक्त व्हायचं असेल, भ्रष्टाचाराच्या आरोपातून मुक्त व्हायचं असेल तर भाजपामध्ये जा. पण असं वाटतंय की आता तुम्ही फक्त भ्रष्टाचारच नाही, इतर कुठलाही गुन्हा केला आणि भाजपमध्ये जाऊन मंत्री झाले तर तुमचा तो गुन्हा पुरावा असतानाही सिद्ध होऊ शकत नाही. या प्रकरणावर आता जेव्हा नितेश राणेंना विचारलं तेव्हा ते म्हणाले की आम्ही कोर्टाच्या निर्णयाचा आदर करतो, कायदा मानणारे आम्ही आहेत. पण हेच nitesh rane 2017ला स्वतःहून सांगत होते की मी मासा मारलाय आणि मला या कुठल्याही गोष्टीचा कुठलाही पश्चाताप नाहीये. एकंदरीत पैसा, कायदा या सगळ्या गोष्टी एकमेकाला सापेक्ष असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या सगळ्यामध्ये एक गोष्ट पुन्हा पुन्हा नोंद होतोय की न्याय हा कुणाला आणि कधी मिळेल हे त्याच्याकडे असलेल्या पैसा आणि पॉवरवर पुन्हा एकदा पाहायला मिळतंय. या निर्णयावर, कोर्टानं दिलेल्या निर्णयावर आणि नितेश राणेंनी केलेल्या कृत्यावर तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.